तर आज आपण बघणार आहोत एक चमचमीत चटपटीत रेसिपी सोया चिली. तर त्याच्यासाठी मी इथे सोयाबीन घेतलेले आहेत. तर हे सोयाबीन आपल्याला गरम पाण्यामध्ये टाकायचे आहेत, म्हणजे उकळवून घ्यायचे आहेत. उकळत्या गरम पाण्यात आपण हे सोयाबीन टाकलेले आहेत. दहा ते पंधरा मिनटं आपण ह्यांना बाजूला ठेवलेलं होतं. त्याच्यानंतर त्याच्यातलं पाणी काढून आपण इथे सोयाबीन भिजवून घेतलेले आहे. तर हे सोयाबीन गरम पाण्यातच भिजवायचे आहेत, थंड पाण्यात भिजवायचे नाहीत. तर इथे आपण गरम पाण्यात सोयाबीन भिजवून घेतले आहेत. त्याच्यानंतर आपण इथे एक छोटा कांदा कट करून घेतलेला आहे. इथे एक कॅप्सिकम घेतलेला आहे. इथे मी फाईन चॉप आलं कर घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे आपण घेतलेले आहे लसूण. त्याच्यानंतर इथे मी दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याच्या स्लाइस करून घेतलेल्या आहेत. आणि इथे आपण मैद्याची स्लरी बनवून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण चिंग्सचे मसाले वापरणार आहोत. तर त्याच्यामध्ये आपण घेतलेले आहे इथे शेजवान चटणी. त्याच्यानंतर इथे आपण घेतलेले आहे ग्रीन चिली सॉस. त्याच्यानंतर इथे आपण घेतलेले आहे डार्क सोया सॉस आणि इथे आपण घेतलेला आहे केचप. तर आता आपण रेसिपीला स्टार्ट करूया. तर सगळ्यात आधी आपण सोयाबीनला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी इथे मी थोडंसं लाल तिखट वापरणार आहे. त्याच्यानंतर इथे एक चमचाभर आपण कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक चमचाभर आपण इथे मैदा टाकलेला आहे. तर आता हे हाताने व्यवस्थित ह्याला कोट करून घेऊया. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. आता ह्याला आपण छान तेलामध्ये तळून घ्यायचं आहे.
तर इथे आपण पॅन घेतला आता आणि साधारण एक चमचाभर आपण तेल इथे गरम करायला ठेवलंय. तर आता आपण चिलीला स्टार्ट करूया. सगळ्यात आधी आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत हे आलं आणि हा चॉप केलेला लसूण. व्यवस्थित मिक्स छान एक मिनिट एक मिनिटभर आपण हे परतून घेऊया. त्याच्यानंतर आपण इथे घालणार आहोत ही हिरवी मिरची. त्याच्यानंतर आपण हा कांदा टाकूया याच्यामध्ये आणि ही जी कॅप्सिकम आहे ती सुद्धा आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. आणि मोठ्या गॅसवर ह्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया एक चमचा ग्रीन चिली सॉस, त्याच्यानंतर टाकूया एक चमचाभर सोया सॉस, त्याच्यानंतर एक चमचा आपण इथे टाकणार आहोत टोमॅटो केचप आणि एक चमचाभर टाकणार आहोत आपण इथे शेजवान चटणी. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता ग्रेव्हीला थिकनेस येण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत थोडीशी मैद्याची स्लरी, साधारण एक ते दोन चमचे.
मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत फ्राय केलेले हे आपले सोयाबीन. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता अशा पद्धतीने आपली झटपट सोया चिली तयार आहे. छान एकदा मिक्स करूया आणि सर्व करूया. तर अशा पद्धतीने आपली सोया चिली तयार झालेली आहे. ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगाच, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि हो, ही रेसिपी नक्की करून बघा आणि त्याचबरोबर तुमच्या काही फरमाईश असतील त्यासुद्धा मला तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकता, जेणेकरून आपण त्या करण्याचा प्रयत्न करू. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपल्या नेहमीच चमचमीत खा आणि तंदुरुस्त राहा. धन्यवाद.